आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
युवा नेतृत्व अरबाज हारून खतीब यांनी महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग वीस व प्रभाग सात उमेदवारीसाठी शड्डू ठोकले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणार असल्याने सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे कार्यकर्ते माननीय हारून खतीब यांचे चिरंजीव माननीय अरबाज खतीब हे प्रभाग वीस व प्रभाग सात मधून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत. खतीब मल्टीपर्पज तीन महिना लॉकडाऊन झाल्याने चारशे ते पाचशे नागरिक बाहेरगावी जाणारे अडकून पडले होते. त्यांना जेवण देणे, त्यांचा सांभाळ करणे, त्यांना सोयी सुविधा देण्याचे काम माननीय अरबाज खतीब हे आपल्या स्वमालकीच्या असणाऱ्या खतीब मल्टीपर्पज कार्यालयामध्ये ठेवून करीत होते. सध्या प्रभाग क्रमांक वीस व प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक ते लढविणार आहेत. माननीय अरबाज खतीब हे दोन्ही प्रभागातील तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. माननीय अरबाज खतीब यांना शिक्षणाची आवड असल्याने ते सतत तरुणांना शिक्षण घेण्याविषयी मार्गदर्शन करीत असतात. प्रभागातील मतदारांशी सतत संपर्क ठेवणारे तरुण, आबालवृद्ध नागरिकांच्या संपर्कात सतत राहून त्यांच्या अडीअडचणी सोडविण्याविषयी ते काळजी घेत असतात. त्यामुळे माननीय अरबाज यांना या प्रभागात अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.